नागपूर ते गोवा शक्तिपीठ महामार्ग हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. सरकारने हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला असला तरी शेतकऱ्यांचा तीव्र विरोध त्याला आहे. हा विरोध केवळ जमिनीच्या मोबदल्यापुरता मर्यादित नसून त्याचे दूरगामी परिणाम आणि गरज यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. सरकारकडून असे म्हटले जाते की शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला किंवा पुनर्वसन कायद्यानुसार मिळेल, त्यामुळं जमिनीच्या मोबदल्याचा मुद्दा गौण आहे. याआधी झालेले अनेक महामार्ग प्रकल्प जसे की नागपूर रत्नागिरी महामार्ग, सोलापूर पुणे महामार्ग, समृद्धी महामार्ग, पुणे नाशिक चारपदरी रस्ता, पुणे बंगळूर ग्रीन कॉरिडॉर आणि मुंबई गोवा महामार्ग क्रमांक सतरा यांना शेतकऱ्यांनी फारसा विरोध केलेला नाही. काही ठिकाणी मोबदल्याहून वाद झाले असले तरी ते स्थानिक पातळीवर मिटले आहेत. मग शक्तिपीठ महामार्गाला विरोध का? शेतकऱ्यांचा मुख्य आक्षेप असा आहे की नागपूर ते कोल्हापूर असा एक महामार्ग आधीच अस्तित्वात असताना त्याच मार्गाला समांतर असा दुसरा महामार्ग बांधण्याची गरज आहे का? या प्रकल्पासाठी शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत, ज्याचा बोजा पुढील पन्नास वर्षासाठी सर्वसामान्य जनतेवर टोलच्या स्वरूपात पडणार आहे. वास्तविक हा प्रश्न केवळ शेतकऱ्यांचा नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळेल आणि त्यांचा प्रश्न सुटेलही, परंतु शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा हा खर्च व्याजासहित जनतेच्या माथी मारला जाणार आहे. ज्या मार्गावरून लोक ये जा करणार आहेत त्यासाठी आधीच नागपूर रत्नागिरी महामार्ग उपलब्ध आहे. कोल्हापूरहून रत्नागिरी किंवा गोव्याला जाण्यासाठीही अनेक मार्ग आहेत. मग अशा परिस्थितीत गरज नसताना हा महागडा प्रकल्प कशासाठी? याचा खर्च दहा पटीने वाढून लोकांना कायमस्वरूपी टोलच्या रूपात कर भरावा लागेल. ज्या शक्तिपीठांसाठी हा महामार्ग बांधला जात आहे तिथे जाण्यासाठी सध्याही उत्तम रस्ते उपलब्ध आहेत आणि कोणतीही अडचण नाही. शक्तिपीठ महामार्गामुळे निर्माण होणारा सर्वात मोठा धोका हा कृष्णा खोऱ्यातील नद्यांना आणि त्यावरील पुलांना आहे. यामुळं तासगाव, पलूस, मिरज, वाळवा, शिराळा, शिरोळ, हातकणंगले, पन्हाळा, करवीर, कागल, भुदरगड, राधानगरी आणि बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी आणि निपाणी या तालुक्यांमध्ये महापुराचा धोका मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या भागातील शेती, महाराष्ट्रातील साखर कारखानदारी आणि दुग्ध व्यवसाय यामुळे धोक्यात येतील. सांगली, इचलकरंजी, कुरुंदवाड, कागल आणि कोल्हापूर सारखी शहरं आधीच महापुराने ग्रस्त आहेत आणि या नव्या रस्त्यामुळं ती पूर्णपणे धोक्यात येतील. हा मार्ग पद्माळेपासून कृष्णा नदीवरून पुढे दानोळीला जात असताना वारणा नदीवरून, रुकडीजवळून पंचगंगा नदीवरून, कागल तालुक्यात दूधगंगा आणि वेदगंगा नदीवरून तसंच भुदरगड तालुक्यात पुन्हा वेदगंगा नदीवरून जाणार आहे. या सर्व नद्यांवरून जाताना रस्त्याची उंची किमान पंधरा ते वीस फुटांनी वाढेल. हा सर्व परिसर आधीच महापूर प्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो. रस्त्याच्या बाजूची शेती पाणी साचून खराब होण्याची भीती आहे. जर हा महामार्ग करणे अनिवार्यच असेल तर तो सरकारने टोलमुक्त किंवा टोल न लावता बांधावा.
तसेच महापूर क्षेत्रांमध्ये हा रस्ता पिलर पुलांवरून बांधावा अशी मागणी केली जात आहे. नागपूर ते कोल्हापूरपर्यंत उत्तम महामार्ग झालेला आहे. सांगली जिल्ह्यातील अंकली ते कोल्हापूर जिल्ह्यातील चोकाक हा छोटासा भागच पूर्ण करायचा बाकी आहे. हा भाग पूर्ण केल्यास नागपूरहून येणाऱ्या लोकांना कोल्हापूर मार्गे गोव्याला जाण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध होतील. कोकणात उतरल्यावर मुंबई गोवा महामार्ग तयार आहेतच. अनावश्यकपणे शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून लोकांवर कर्ज लादण्याचा अधिकार सरकारला कोणी दिला असा प्रश्न विचारला जात आहे. या प्रकल्पाचा खर्च, वाढलेले व्याज हे सर्व जनतेच्या माथी मारले जाणार आहे. लोकांना हा बोजा सहन न करण्याचा अधिकार नाही का? या शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा योग्य विनियोग कसा करता येईल याचे काही पर्यायही सुचवले जात आहेत. महाराष्ट्र जलसिंचन महामंडळ स्थापन करून शहाऐंशी हजार कोटी रुपये उपलब्ध करून द्यावेत. पश्चिम घाटातील धरणांमध्ये शिल्लक राहणारे पाणी मराठवाड्याला घेऊन जावे. शहाऐंशी हजार कोटी रुपये वापरून विदर्भातील एकशे एकतीस अर्धवट राहिलेले किंवा सुरू न झालेले जलसिंचन प्रकल्प तातडीनं पाच वर्षात पूर्ण करावेत. यामुळं विदर्भातील चौदा लाख हेक्टर जमीन ओलिताखाली येईल, ज्यामुळे कापसाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होईल आणि संपूर्ण देशाला कापड पुरवठा करणं शक्य होईल. या कापसावर प्रक्रिया करणारे उद्योग विदर्भात उभे राहतील. विदर्भाला स्वतंत्र राज्याचा दर्जा देण्यासारखी चांगली कामे करावीत. लोकांवर आर्थिक बोजा टाकण्याऐवजी लोकांचे उत्पन्न वाढेल, राज्याचा कर वाढेल आणि राज्याचे दरडोई उत्पन्न वाढेल अशा प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करावी. हा प्रश्न केवळ शेतकऱ्यांचा नाही तर आपल्या सर्वांचा आहे. शहरी लोक विकासाच्या गप्पा मारत असले तरीही विकासाची व्याख्या नसून तो विनाश असल्याचे मत मांडले जात आहे. वारणा नदीवरील चांदोली धरणाचे उदाहरण दिले जाते, जिथे अकराशे कोटी रुपयांच्या एकवेळ गुंतवणुकीनंतर दरवर्षी दहा हजार कोटी रुपयांचे शेती उत्पादन वाढले आहे. अशा प्रकारे अर्थशास्त्राचा विचार करून राज्यकारभार कसा करावा असे आवाहन केले जात आहे. सध्या या प्रकल्पाचे कंत्राट केंद्रातील मोठ्या पदाधिकाऱ्याच्या नातेवाईकाला मिळणार असल्याची कुजबूज ऐकू येत आहे, ज्यामुळं प्रकल्पाच्या उद्देशावर अधिकच प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. जनतेने निवडून दिलेल्या राज्यकर्त्यांकडून असे निर्णय घेत जात असल्याने ही जनतेची चूक आहे अशी खंत व्यक्त केली जात आहे. आपल्या मते या महामार्गाची खरोखरच गरज आहे का, की याचे इतर पर्याय अधिक उपयुक्त ठरतील?